ते मैथिलीचं ते पाहिलं ना, तिथे सारखी मदत.
माझं नाव विशाल लक्ष्मण पाटील आहे. मी MJ कॉलेजला शिकत होतो. तर मला एका मुलीशी फ्रेंडशिप झाली होती. जस्ट फ्रेंडशिपमध्ये ती मुलगी माझ्या खूप पाठीशी लागून गेली होती लग्नासाठी. लग्नच कर, लग्नच कर असं वाटत कधी मला वारंवार धमकवत होती. ॲटलिस्ट लग्न नाही केलं तरी पैसे दे बुवा असं तसं सांगत होती मला. एके दिवशी त्यांनी मला एका मंदिरात बोलावलं, बळीराम मंदिरात, आणि फक्त समजवण्यासाठी बोलवलं होतं तिला. तर त्यांनी सर्व लग्नाची वगैरे सर्व तयारी करून ठेवली होती.
जोराने बोल थोडा.
हां, लग्नाची वगैरे सर्व तयारी करून ठेवली होती आणि ते मला वारंवार तिथे धमक्या देत होते, जर लग्न नाही केलं तर तुझ्यावर गुन्हा वगैरे दाखल करू, नाहीतर बा तुला केस करू असं सांगत होते मला.
जोराने.
आणि जर इथून जर घरी जायचं असेल तर इथं आता लग्न कर इच्छा इच्छा असेल. माझी इच्छा नसताना त्यांनी मला बळजबरी इथं बसवलं लग्नाला.
आज जळगाव शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी लक्ष्मण देवराव पाटील यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांचा मुलगा विशाल नावाचा मुलगा आहे. त्या मुलाला एका मुलीशी लग्न करण्याबाबत अजित नांदेडकर, जगदीश नेवे व काही महिला संघटनाच्या सदस्या व काही महिला दक्षता समिती सदस्या यांनी त्याच्यावरती जबरदस्ती करून त्याला दिनांक 3/7/2015 रोजी जळगाव शहरातील बळीराम मंदिर या ठिकाणी लग्न लावण्यास भाग पाडण्यात आलेलं आहे. हे लग्न जर नाही केलं तर तू 2 लाख रुपये तुला आम्हाला द्यावे लागतील अशा प्रकारची त्याला धमकी दिली होती जीवे मारण्याची. त्या तक्रारीवरून या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये 384 यासोबत बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास जळगाव शहर पोलीस स्टेशन करत आहेत.